नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. बालवाडी व अंगणवाडी सेविकासाठीची एक बातमी आहे. येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्वप्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. त्यानुसार बालवाड्या आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळतील. त्यांची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली. एप्रिल दोन हजार चोवीस आले तरीही या पातळीवर प्रत्यक्षात दिसण्यासारखे काय झाले किंवा त्या दृष्टीने बदल कर कधी होणार, असे प्रश्न अनेकजण सतत विचारतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. यावर्षी बालवाड्या अंगणवाड्यांसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला. त्यानुसार टप्प्याटप्प्याने दोन हजार तीसपर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात यंदा पूर्वप्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. तीन ते आठ वर्ष वयोगटातील मुलांची आकलनशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला. शिक्षणातील विद्यार्थ्यांची लर्निंग आउटकम या पुढील काळात नोंदवली जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल, असे गोसावी म्हणाले. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.